सोलापुरात सीना नदीमध्ये सुरू असलेल्या विसर्गामुळे तिऱ्हे गावातील दगडी पूल पाण्याखाली गेलाय. खबरदारी म्हणून प्रशासनानं सकाळपासूनच या रस्त्यावरची वाहतूक पूर्णपणे बंद केली आहे. सीना नदीच्या काठावरील शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. तर उत्तर सोलापूर तालुक्यातील शिवणी, पाकणी, तिऱ्हे, पाथरी, तेलगाव, नंदूर, डोणगाव आणि मोहोळ तालुक्यातील बिरवडे, पिरटाकळी, अकोले, शिंगोली, तरडगाव या गावांना पुराचा मोठा फटका बसलाय.
की सीना नदीकाठ हा पूर्वीपासूनच दुष्काळासाठी प्रसिद्ध होता, परंतु आता गेले आपण 2020ला बघितलं की अशाच प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे. पात्र छोटंसं लहान आहे आणि हे पलीकडच्या बाजूला मोहोळ तालुका आहे आणि ह्या बाजूला उत्तर solapur तालुका आहे. तर एवढं पाणी नुकसान होतं. सीना नदीकडची जी 10 गावं आहेत, पाकणी आहे, शिवणी आहे, तिरे आहे, पाथरी, तेलगाव, डोणगाव आणि नंदूर, ही जो भाग आहे उत्तर solapur तालुक्यातला, याला पुराचा झटका फार मोठ्या प्रमाणात बसलेला आहे आणि त्यामुळे शेती, ऊस शेती जी आहे ती ऊस शेती धोक्यात आलेली आहे.
आज मोठ्या प्रमाणात ह्या भागातील शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि या लहानपासून आतापर्यंत आम्ही एवढं मोठं पाणी कधी पाहिलेलं नाही आणि त्या पाण्याची पातळी आता एवढी मोठी होत आहे आणि पूर्ण तिरे गाव ग्रामस्थांना, नदीकाठच्यांना, गावकऱ्यांनी पूर्ण गावाच्या बाहेर त्यांना काढल्याने अजून पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे.
त्या अगोदर 20 मध्ये आलेलं होतं, पण त्या टायमाला आम्ही बघायला काय इथं नव्हतो, बाहेर होतो. पण आता ही प्रत्यक्षात फुलावरनं आम्ही बघायला आलो. लहानपणी उगं थोडं थोडं येत होतं.
बातमी solapur मधून आहे. सोलापूरच्या माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावांमध्ये पाण्याचा वेढा पडलाय. उंदरगाव, खैराव, वाकाव यासह अनेक गावांना पाण्याचा वेढा पडल्यानं रात्रभर नागरिकांचं स्थलांतर सुरू आहे. सीना नदीत सध्या 2,12,000 क्युसेकपेक्षा जास्त विसर्ग आणि पाणी वाहत आहे आणि त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. माढा तालुक्यातील 16 गावांना पाण्याचा वेढा पडलाय. माढा तालुक्यातली पूरस्थिती अत्यंत गंभीर आहे.